नमस्कार, मी वंदना, Vandana's Pure Veg Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत शेंगदाण्याची अतिशय सोपी चिक्की. तर यासाठी आपल्याला फक्त 3 साहित्य पाहिजे. 1 वाटी शेंगदाणे, 1 वाटी गूळ, बारीक बारीक कट केलेला गूळ किंवा किसलेला गूळ आणि 1 चमचा साजूक तूप. सर्वप्रथम आपण शेंगदाणे जे आहे तो मीडियम टू लो फ्लेमवर भाजून घेणार आहोत. शेंगदाणे जे आहे ते घेण्यापूर्वी व्यवस्थित निवडून घ्यायचे आणि त्यातला कचरा वगैरे असं तो निघून जाईल. आता शेंगदाणे जे आहे त्याचं असं साल निघायला लागलं की समजून घ्यायचं की छान भाजले आहे ते. तर आपण हे एक आता प्लेटमध्ये काढून घेऊ आणि अशा पद्धतीने शेंगदाण्याचे साल संपूर्णपणे काढून घेतलेले आहे. आता आपण शेंगदाणे जे आहे ते मिक्सरच्या भांड्याला जाडसर वाटणार आहोत. अशा प्रकारे शेंगदाणे जे आहे ते मिक्सरला किंवा एखाद्या चॉपरमध्ये जाडसर वाटून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण पाक बनवायला सुरुवात करणार आहोत. त्याआधी आपल्याला ज्यावर शेंगदाण्याची चिक्की बनवायची आहे त्यावर आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. आता आपण कढईमध्ये अर्धा चमचा साजूक तूप टाकणार आहोत. आपला 1 वाटी गूळ अतिशय कमी गॅसवर करायचा आहे. गुळामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं, पोटॅशियम असतं, नंतर मॅग्नेशियम असतं. त्यामुळे गुळाने म्हणजे लवकरात लवकर असं भूक थांबते. तसेच ज्या ज्या लोकांना शुगर आहे त्यांच्यासाठी गूळ हा बेस्ट ऑप्शन आहे, कारण त्यांना खूप गोड खावंसं वाटतं <laughs> म्हणून. आता गूळ हा तुपामध्ये अतिशय छान प्रकारे मेल्ट झालेला आहे. तूप या चिक्कीमध्ये टाकल्यामुळे चिक्कीला चकाकी येते एक प्रकारची. आपण चेक करून बघूया. तर ही याची गोळी करून अशी दाबली जाते. गोळी करून जे असे वाजते प्लेटमध्ये आणि जेव्हा आपण तोडतो तर अशी खटकन तुटते, म्हणजे पाक रेडी. आता गॅस बंद करायचा आणि आपले जे शेंगदाण्याचा कूट आहे तो यात टाकून द्यायचा आपल्याला. आता हे जे चिक्कीचं मिश्रण आहे ते आपण पोळपाटावर किंवा ज्यावर आपल्याला चिक्की बनवायची आहे त्यावर टाकणार आहोत. आता एक साधारण मिनिटभर थांबून आपण हे लाटायला सुरुवात करणार आहोत. बघा आता चिकटत नाही आहे मिश्रण. आता हे छान लाटून घेऊ आपण. ही चिक्की पण छान अशी पातळच बनवायची, म्हणजे खाताना छान वाटतं.
साधारण याची जाडी जी आहे ती अर्धा सेंटीमीटरपेक्षा जास्त असावी. आता हे मिश्रण थोडंसं थंड होऊन द्यायचं एक 5 मिनिटभर. अशा प्रकारे चिक्की कट करून घ्यायची आहे आणि 15 मिनटं अशीच रेस्ट करायला ठेवून द्यायची आहे. चिक्की जी आहे ते 15 मिनटात थंड झालेली आहे. आता आपण ती पोळपाटावरून काढून घेऊया. अशा प्रकारे इझिली शेंगदाण्याची चिक्की बनवून तयार होते आणि ही चिक्की जी आहे जवळजवळ 15 ते 20 दिवस आरामात टिकते. ही चिक्की तुम्ही लहान मुलांना रोज खायला देऊ शकता. यामुळे त्यांची इम्युनिटी आहे ती वाढू शकते. मी आशा करते की तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल आणि रेसिपी जर आवडली, रेसिपी तुम्ही ही घरी नक्की ट्राय करून बघा आणि जर रेसिपी तुम्हाला आवडली तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you so much.